amravati शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष प्रशांत_डवरे माझ्यातर्फे आणि संपूर्ण पक्षातर्फे amravati शहराच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सुलभाताई खोडके यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी खरोखर आजचा आनंदाचा दिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा देत असताना वाढदिवसाच्या त्यांना भविष्यातील आता होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. कारण की गेल्या 5 वर्षात ताईंनी जे amravati शहरासाठी भरीव असं काम केलेलं आहे तेवढं काम आजपर्यंत कुणीच केलेलं नाही. महत्त्वाचं सांगायचं झालं तर amravati शहराची जी पाणी पुरवठा योजना आहे ती BT Deshmukh साहेब, रासू गवळी यांनी तेव्हा खिचून आणली, परंतु गेल्या जेव्हापासून ही मंजूर झाली तेव्हापासून आता ती पाईपलाईन शंभोऱ्यापासून amravati पर्यंत जी आली ती आता विस्कळीत झाली होती, केव्हाही फुटत होती आणि पाण्याचा प्रेशर जर वाढलं तर 2-2 3-3 दिवस आपल्या पाण्याचा बंद, शहराचा पाणी पुरवठा बंद होत होता आणि आपल्याला धरणात पाणी दिसत होतं परंतु आपल्या घरी पाणी पोहोचत नव्हतं. त्याचं कारणच एक होतं की ती पाईपलाईन बेकार झाली. त्यासाठी गेल्या 2 वर्षापासून सतत आदरणीय आमदार सुलभाताई खोडके यांनी केंद्र सरकारच्या मार्फत, राज्य सरकारच्या मार्फत पाठपुरावा करून ही 865 कोटीची पाणी पुरवठा ही मंजूर करून घेतली. म्हणजे जे पाणी पुरवठ्याचे भागीरथ जे म्हणतात त्याच्यानंतर 2 नावानंतर तिसरं नाव जर शहराच्या विकासासाठी जोडलं असेल तर ते आदरणीय सुलभाताई खोडकेंचं असं अजरामर नाव झालं. कारण की शहराच्या विकासासाठी पाणी जसं महत्वाचं आहे. आपण पाहतो का अकोला शहरात पाणी पुरवठ्यामुळे तिथं लोक आपल्या इथं शहराचं नाव जे झालं आहे, रहिवाशासाठी जे योग्य असं शहर आपलं जे निवडलं गेलं ते फक्त पाण्यामुळे आहे. भरपूर पाणी साठा होता उपलब्ध आहे, परंतु जे पाणी पुरवठ्याचे जे अमृत 2 मधून जी ताईंनी भरीव अशी योगदान दिलं त्याबद्दल खरोखर अमरावतीकर धन्य झाले आहेत, ते सगळे आभार व्यक्त करतायत. तसंच आता नुकतंच राज्य शासनातर्फे अजितदादाच्या मार्फत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्फत, मुख्यमंत्र्यांच्या मार्फत ताईंनी जो म्हणजे आपल्या घरटॅक्स जो वाढलेला होता तो पूर्ववत जुन्याप्रमाणेच जो 250 रुपये लावला होता पर स्क्वेअर फूट तो आता 90 रुपयाप्रमाणे लावलेला आहे. त्यामुळे amravati शहरवासियांना मोठा दिलासा असा दिलेला आहे. त्यामुळे याच्यासाठी सुद्धा amravati वासी सुलभाताईंची एकदम ऋणी आहेत. तसेच आपल्या बस डेपोचे सुद्धा साठी सुद्धा ताईंनी 35 कोटी रुपये नुकतेच मंजूर केलेले आहेत. म्हणजे मोठे मोठे कामं ताईंनी या शहरासाठी केलेली आहेत. विकासात्मक गेल्या 5 वर्षापासून तर कामं सुरूच आहेत. अजितदादाच्या मार्फत संजय भाऊंनी वेगवेगळ्या हेडमधून तीर्थक्षेत्र विकास असो, की आपल्या डीपी रोडचा कामं असो, आता 150 कोटी रुपयाचे शहरातले जे प्रमुख रस्ते आहे ते सुद्धा मंजूर केलेले आहेत. प्रभाग प्रभागात मूलभूत सुविधासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध केला आहे. गेल्या 3 वर्षापासून महानगरपालिका अस्तित्वात नाही, परंतु जे काही नगरसेवकाचे कामं सुद्धा त्यांच्या मार्फत झालेले आहे. गल्ली बोळातले रस्ते असो, नाले असो, बगीचे असो, वेगवेगळे क्रीडा मैदान असो, यासाठी त्यांनी मोठ्या भरीव असा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल सर्व अमरावतीकर मूलभूत सुविधांच्या बाबतीत सुद्धा कुठे नगरसेवकाची उणीव सुद्धा त्यांनी भासू दिली नाही. त्याला कारणच सुलभाताईंनी जे व्यक्तिशः प्रत्येक बाबीमध्ये लक्ष घातलेलं आहे. आता त्या लाडके आधी बचत गटाच्या मार्फत सुलभाताई महिलांच्या लाडक्या होत्याच, परंतु आता तर त्या amravati जिल्ह्याच्या त्या लाडकी बहीण योजनेच्या जिल्हाध्यक्षच आहे, म्हणजे समितीच्या अध्यक्ष आहे. त्यामुळे ताईंच्या म्हणजे लाडकी बहीण आपल्या सुलभाताई आता सर्वांच्या लाडक्या झालेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या महिला वर्ग मोठ्या प्रमाणात ताईंकडे आकृष्ट झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ताईंचा विजय निश्चित आहे. आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी सुद्धा आणि येणाऱ्या विधानसभेत होणाऱ्या आमदारकीच्या निवडणुकीसाठी सुद्धा शुभेच्छा व्यक्त करतो.